नमस्कार पशुपालक मित्रांनो, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोठ्यांवरील प्रथमोपचार या विषयावर चर्चा करणार आहोत. दुग्ध व्यवसायात आज आहारानंतर सर्वात जास्त खर्च हा उपचारावर होत आहे. ट्रीटमेंट करताना काही छोट्या छोट्या गोष्टी पशुपालक स्वतः गोठ्यावर करू शकतात. उपचाराबाबत बेसिक नॉलेज हे प्रत्येक पशुपालकाकडे असलेच पाहिजे, परंतु तज्ज्ञ पशुवैद्यकांचा सल्ला न घेता आपण कुठलाही उपचार स्वतः करण्याच्या भानगडीत पडू नये. पशुपालकांनी काही प्रथमोपचार जर वेळेत केले तर पशुवैद्यकांना सुद्धा मदत होते, तसेच जनावरे आजारापासून बरे होण्यास सुद्धा किंवा त्यांचा जीव वाचवण्यात मदत होते. तर पशुपालकांनी काय काय प्रथमोपचार हे आपल्या गोठ्यावर केले पाहिजे याविषयी जाणून घेण्यासाठी आज आपल्या बरोबर आहेत डॉक्टर रहाणे. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते.
तर आम्हाला सांगा की प्रथमोपचार हे गोठ्यावर करावेत का?
आपण जसं बोललात की पशुवैद्यकाचा सल्ला न घेता कुठलाही उपचार करू नये आणि ते कायदेशीर सुद्धा नाही. परंतु छोट्या छोट्या गोष्टी असतात की टेम्परेचर घेणे असेल, गाय फुगली असेल तर तिला औषध पाजणे असेल, किंवा डॉक्टर येईपर्यंत आपण रक्तस्राव होतोय तर तिथं पट्टी बांधणे असेल, किंवा एखादं औषध ओतून ते रक्तस्राव थांबवणे असेल, किंवा एखादी जखम झाली तर ती मलमपट्टी रोजच्या रोज करणे आहे, मास्टायटिस झाले तर सडामध्ये ट्युबा सोडणे आहे. ह्या काही गोष्टी आपल्याला गोठ्यावर करावं लागतात आणि यामध्ये जर आपण योग्य वेळी योग्य गोष्टी केल्या तर अनेक वेळेस आपल्या उपचारावरचा खर्च जवळजवळ 90% सुद्धा कमी होऊ शकतो, कारण वेळेत योग्य निदान होईल आणि उपचाराला सुद्धा मदत होईल. कारण प्रत्येक वेळेस डॉक्टर आपल्या गोठ्यावर आपल्याला हव्या त्या वेळेतच पोहोचेल याची काही गॅरंटी नसते. आणि आपण बघतो की प्रत्येक शेतकऱ्याच्या गोठ्यात जाऊन सेवा देताना पशुवैद्यक प्रत्येकाच्या गोठ्यापर्यंत पोहोचण्यासाठी ट्रॅव्हलिंग मध्येच खूप वेळ जात असतो.
हो.
त्यामुळे आपल्याला थोड्या काही गोष्टी स्वतः शिकून घेणं गरजेचं आहे. परंतु पुन्हा एकदा विनंती तीच राहील की पशुवैद्यकाचा सल्ला घेतल्याशिवाय कुठल्याही उपचाराच्या भानगडीत पडू नये.
म्हणजे प्रथमोपचार जे शक्य आहे ते करू शकतो, पण स्वतः कुणीही उपचार करण्याच्या भानगडीत पडू नये.
ओके.
प्रथमोपचार आणि प्रत्यक्ष उपचार यात काय फरक काय आहे?
आता प्रथमोपचार किंवा फर्स्ट एड म्हणतो आपण की इमिजिएट की काहीतरी झालं आणि त्यावेळेस काही गोष्टी करणं गरजेचं आहे डॉक्टर येईपर्यंत. जसं माणसामध्ये दवाखान्यात नेईपर्यंत जागेवर काही गोष्टी कराव्या लागतात. ऍक्सिडेंट झालाय, रक्तस्राव होतो तर पट्टी बांधावं लागणार आहे, काहीतरी भाजलंय तर त्याच्यावर बर्फ लावणे असेल, पाणी ओतणे असेल, हे जसं माणसामध्ये करतो तसं जनावरांमध्ये सुद्धा काही छोट्या छोट्या गोष्टी कराव्या लागतात. गाय फुगलेली असेल तर तिला औषध पाजणे असेल, किंवा एखाद्या जनावराचे रक्तस्राव होतोय, शिंग मोडले, त्यावेळेस काही प्रथमोपचार स्वतः डॉक्टर येईपर्यंत पशुपालकाला करणं गरजेचं असतं. आणि ते जर योग्य पद्धतीने केले तर मग डॉक्टर आल्यानंतर सुद्धा त्यांना उपचारासाठी मदत होते आणि योग्य वेळी प्रथमोपचार केल्यामुळे ऍक्च्युली उपचारावर जो काही खर्च करावा लागणार आहे किंवा उपचार जे जास्त करावा लागणार आहे त्याला आपण टाळू शकतो.
नक्कीच.
त्याच आणि उपचार जे असतात, उपचार म्हणजे औषध जे इंजेक्शन वाटे किंवा सलाईनद्वारे किंवा आपण वेगवेगळे औषधं सडामध्ये सोडतो, गर्भाशयात सोडतो, हे जे काही प्रोसिजर करावं लागतात की एखाद्या जनावराला आजार झालाय आणि त्या आजारामधून त्याला बाहेर काढण्यासाठी काही औषध वापरावं लागतात, तो जो औषधोपचार आहे तो प्रत्यक्ष उपचार. आणि जनावराला तात्काळ त्याचा जीव वाचवण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात तर त्याला आपण प्रथम उपचार म्हणू शकतो.
तो प्रथम उपचार. नक्की. प्रथम उपचार असो वा उपचार, यात सर्वात महत्वाचे पशुपालकांनी आजारी जनावर कसं ओळखावं?
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जनावराला कधी प्रथम उपचार दिला पाहिजे हे ध्यानात येणं. त्यासाठी आपलं गोठ्यामध्ये बारकाईने लक्ष असलं पाहिजे. जर आपल्याकडे जास्त जनावर असेल तर 24 तास तिथे लक्ष ठेवलं पाहिजे. आणि जर गरज पडली, जसं अचानक आपण मेथी घास किंवा बरसीम खाऊ घालत असाल तर तिथे अचानक जनावर एखादं जास्त घास खातं आणि जनावर फुगतं. त्यावेळेस फुगलेल्या जनावराला ज्याच्या पोटामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गॅस झाला त्याच्यामुळे श्वास घ्यायला सुद्धा त्रास होऊ शकतो आणि वेळेत उपचार मिळाला नाही तर मग डॉक्टर येईपर्यंत त्या जनावराचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. अशा वेळेस आपल्याला जनावर आजारी पडलंय हे ओळखणं सुद्धा खूप महत्वाचं आहे किंवा त्याला प्रथम उपचार देणं गरजेचं आहे हे ओळखणं खूप गरजेचं आहे. या सगळ्यात महत्वाचं काय असतं की आपल्याला अनेक वेळेस आपण बघतो की पशुपालक फोन काय करतो की जनावराचं दूध कमी झालं, परंतु दूध कमी होताना जर आज दूध कमी झालं असेल तर गेले 2-3 दिवस मागे कदाचित ते जनावर चारा खायचं कमी झालेलं असेल, त्याला ताप आलेला असेल, तर ही लक्षणं अगोदर सुरू झालेली असतात, त्याचं शेण पातळ झालेलं असतं.
नक्की.
तर अशी जी लक्षणं आहेत त्यात खास करून आपण जर बघायचं म्हणलं की डोळ्यामधून पाणी येणे, जनावर शांत बसणे, जनावर गोठ्यातून जर मुक्त गोठा असेल तर सगळ्या जनावरांमधून एका कडेला जातं आणि शांत वेगळं थांबतं.
वेगळं.
त्याचबरोबर जनावर आजारी असेल तर त्याचं सगळ्यात महत्वाचं चारा खाण्याचं कमी होतं, त्यानंतर रवंथ करण्याचं प्रमाण कमी होतं, जनावर अनेक वेळेस शेण पातळ टाकतं, जनावरच्या अंगावरचे केस जे आहेत ते उभे राहतात. अशा पद्धतीने जनावरांमध्ये वेगवेगळे लक्षणं दिसत असतात. जनावर श्वास घेताना त्याला त्रास होतो, जर उष्माघात झालेला असेल तर तिथं जनावर जीभ बाहेर काढून मोठमोठ्या श्वास घेतं, त्याच्या तोंडातून लाळ गळत असते. अनेक वेळेस जखमा झालेल्या दिसतात आपल्याला, जनावराचं पोट फुगलेलं असतं. ह्या सगळ्या बाबी आहेत त्याच्यावर बारकाईने जर पशुपालकांनी लक्ष दिलं तर मग आपल्याला तिथे जनावर आजारी आहे किंवा कसं हे कळतं आणि त्यानुसार आपण काही गोष्टी स्वतः करू शकतो आणि बाकी गोष्टीसाठी डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकतो किंवा त्यांचा प्रत्यक्ष उपचारासाठी त्यांना बोलवू शकतो.
म्हणजे आपल्या गोठ्यात जनावर आजारी आहे हे कळण्यासाठी प्रत्येक पशुपालकाचं आपल्या गोठ्यावर बारकाईने लक्ष असलं पाहिजे.
तर प्रथमोपचारात पशुपालक काय काय करू शकतो?
प्रथमोपचारात सगळ्यात महत्वाचं डॉक्टरांनी दिलेली औषधं वेळेत पाजणे हे सगळ्यात महत्वाचं काम पशुपालकाला करायचं असतं, कारण अनेक वेळेस रोजच्या रोज इंजेक्शन किंवा सलाईन लावणं शक्य नसतं. त्यामुळे फॉलोअपमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या लिहून देतो किंवा औषधं, पातळ औषधं पाजायची ती असतात ती लिहून देतो किंवा त्यानंतर आपण सडामध्ये ज्या ट्यूब सोडायच्या त्या लिहून देतो. तर हे करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर जर जनावर फुगले किंवा जनावरच्या घशामध्ये काय अडकलं किंवा अशा वेळेस इमर्जन्सी असेल, कुठे जर रक्तस्राव होतो, त्या गोष्टीमध्ये आपल्याला प्रथमोपचार करणं गरजेचं असतं.
प्रथमोपचारासाठी गोठ्यावर पशुपालकांकडे काय काय औषधे असावीत?
प्रथमोपचारामध्ये सगळ्यात महत्वाचं गोठ्यावर जखमांसाठी जे काही औषधं, जसं टिंचर आयोडीन, पोविडोन आयोडीन, त्यानंतर कापूस, बँडेज, रक्तस्राव थांबवण्यासाठी टिंचर बेन्झॉईन, त्यानंतर टर्पेंटाईन ऑइल, या सगळ्या गोष्टी जखमेसाठी असल्या पाहिजे. त्यानंतर पचन सुधारवण्यासाठीचे काही रुमेन बफर असतात, त्या पुड्या आपल्या गोठ्यावर कायम असल्या पाहिजे. त्यानंतर जर पोट फुगले, पोट दोन प्रकार फुगतं, त्या दोन्ही पद्धतीची औषधं आपल्याकडे असली पाहिजे. त्याचबरोबर सडामध्ये ज्या काही ट्यूब सोडायच्या त्यातल्या एक दोन प्रकारच्या ट्यूब आपल्या गोठ्यावर कायम असल्या पाहिजे. जर मास्टायटिस झाला तर वेळेत आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्या ट्यूब सोडू शकतो. त्याचबरोबर काही तापेवरची गोळ्या असतील तर त्या सुद्धा आपल्या गोठ्यावर असल्या पाहिजे. म्हणजे डॉक्टरांना येण्यास उशीर झाला असेल किंवा रात्री उशीर आपल्या ध्यानात आलं की रात्री 10-11 वाजता आपण गोठ्यामध्ये गेलो, एखादं जनावर आपल्याला आजारी आढळलं, तर त्यावेळेस आपण त्याचं टेम्परेचर घेतलं आणि जर डॉक्टर दुसऱ्या दिवशीपर्यंत येऊ शकत नसतील तर त्यावेळेस आपण तिथे गोळ्या देऊन आपण तात्पुरतं किमान त्याचा ताप तरी कमी करण्याचा प्रयत्न करू शकतो. अशा पद्धतीने काही औषधं गोठ्यावर असली पाहिजे.
जनावर जर चारा खात नसेल तर पशुपालकांनी काय करावे?
चारा न खाण्याचे महत्वाचे काही जे कारण आहेत त्यामध्ये महत्वाचं की पोटातला सामू किंवा पीएच बिघडतो, म्हणजे एक तर ऍसिडोसिस होतो किंवा अल्कोलोसिस होतो. मोस्टली आपल्याकडच्या ज्या केसेस आहेत त्या ऍसिडोसिसच्या आहेत. ऍसिडोसिस झालेला असेल, शेण पातळ येत असेल, शेण चरबट येत असेल, शेणामध्ये धान्याचे किंवा चाऱ्याचे तुकडे तसेच दिसत असतील, तर मग अशा वेळेस आपल्याला जनावरांना जे रुमेन बफर आहे त्याबरोबर ईस्ट कल्चर असे जे कॉम्बिनेशनच्या पावडरच्या पुड्या मिळतात त्या पाजणे गरजेचं आहे. परंतु इथं ध्यानात ठेवलं पाहिजे की फक्त चारा खात नाही आणि ताप नाहीये किंवा पूर्ण चारा खात नाहीये याला आपण, आणि थोडंसं शेण पातळ येतंय किंवा खराब येतंय, तर इथे सिम्पल इंडायजेशन म्हणतो, ज्याच्यात ताप नसतो परंतु जनावर चारा कमी खातं, रवंथ कमी करतं, पोट बिघडलेलं असतं, हे सिम्पल इंडायजेशन असतं. इथं कुठल्याही बॅक्टेरियाचा किंवा इतर जीवाणूंचा, विषाणूंचा सहभाग नसतो या आजार करण्यात, परंतु त्याचा जे आहार वगैरे घेण्याची पद्धत आहे तर त्यात काही बदल केला तर त्यामुळे असं झालेलं असतं. तर मग सिम्पल इंडायजेशन असेल तर मग आपण फक्त हे रुमेनचा पीएच मेंटेन करण्याचे जे औषधे आहेत त्या देऊन आणि पोटामध्ये जे प्रीबायोटिक प्रोबायोटिक इस्ट आहे ते देऊन आपण हे क्लिअर करू शकतो.
हम्म. ओके.
आणि जर ह्या आजाराबरोबर त्याला टेम्परेचर सुद्धा असेल, जर ताप असेल तर मग आपण डॉक्टरांना बोलवलं पाहिजे. आपण स्वतः कुठल्याही उपचाराच्या भानगडीत पडलं नाही पाहिजे.
जनावरांचे पोट फुगल्यास काय करावे?
आता जनावरांचं पहिलं जसं मी सांगितलं की दोन प्रकारे पोट फुगतं. एक तर असतो फ्रॉदी ब्लोट, म्हणजे आपण जर मेथी घास, बरसीम यासारखे जर हाय प्रोटीन कंटेंट असलेले आणि त्यामध्ये अनेक वेळेस सॅपोनिन सारख्या गोष्टी असतात त्या असल्यामुळे तिथे गॅस तयार न होता तिथे बुडबुडे तयार होतात आणि अशी पोटफुगी होते, त्याला आपण फ्रॉदी ब्लोट म्हणतो. आणि दुसरा एक प्रकार असतो की ज्यामध्ये फक्त गॅस तयार होतो पोटामध्ये. तर ह्या दोन्ही प्रकारामध्ये जर आपण हिस्ट्री व्यवस्थित सांगितले डॉक्टरांना की काय खाऊ घातलं होतं, काय झालं, त्यानुसार डॉक्टर आपल्याला सांगू शकतात की जे सायमेथिकॉन कंटेंट असलेले जसं ब्लोटोसिल आहे, ब्लोटोनिल आहे, ही औषधं पाजायची की मग पॅरालॅक्स असेल किंवा मॅग्नेशियम, मिल्क ऑफ मॅग्नेशियम किंवा मॅग्नेशियम सल्फेट असलेली जी औषधं आहे किंवा सरळ आपण मॅग्नेशियम सल्फेट सुद्धा ते पाजू शकतो. तर या दोन प्रकारच्या पोटफुग्या असतात. आणि पोटफुगीचं ओळखण्याचं मेन आपण बघितलं पाहिजे की पोट दोन्ही बाजूनी म्हणजे त्याच्या उजव्या आणि डाव्या दोन्ही बाजूच्या कुशीचे जे त्रिकोण आहेत, जे खड्डे आहेत, तिथं जर दोन्हीकडून फुगे आले तर जनावर फुगला असं समजावं. परंतु जर फक्त डावी कुस, डाव्या बाजूचं जे त्रिकोणी कुस आहे ती फक्त गच्च फुगलेली दिसत असेल आणि दाबल्यानंतर तिथे कडकपणा जाणवत असेल तर त्याला आपण इम्पॅक्शन म्हणतो. तिथं पोट फुगलेलं नसतं. आणि ह्या इम्पॅक्शन मध्ये मग आपल्याला मिल्क ऑफ मॅग्नेशिया किंवा मॅग्नेशियम सल्फेट याचं आपल्याला द्रावण करून पाजणे गरजेचं असतं, जेणेकरून पोट साफ होईल. आणि तिथेच आपल्याला मग rumen buffer, yeast culture, probiotic असलेल्या औषधाच्या पुड्या सुद्धा पाजणे गरजेचं असतं. तर अशा पद्धतीने आपण पोट फुगलं तर जनावरांना प्रथम उपचार देऊ शकतो. परंतु कंडिशन तीच की पशुवैद्यकाचा सल्ला घेतला पाहिजे आणि जनावराला ताप नसला पाहिजे.
जनावरातील हगवण, जुलाब यावर काय प्रथम उपचार करता येतील?
हगवण लागण्याचं म्हणजे जर सिम्पल इंडायजेशन असेल तर आपण अगोदर जसं सांगितलं त्या पद्धतीने तिथे रुमेनचा पीएच बिघडलेला असतो त्या आणि पचन करणारे जे जीवाणू आहेत, जे ईस्ट आहे ते मेलेले असतात. तर मग पहिलं आपल्याला तिचा पीएच करेक्ट केला पाहिजे. पीएच करेक्ट करण्यासाठी रुमेन बफर आणि तिथले जीवाणू जे काही मेलेले आहेत ते जीवाणू पुन्हा जिवंत करणे शक्य नसतं, म्हणून आपण वरून त्यांना ते जीवाणू देणं गरजेचं आहे. जसं ईस्ट कल्चर असेल, प्रोबायोटिक असेल. आणि प्रोबायोटिक मध्ये जे जीवाणू आहेत ते चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपल्याला काही प्रीबायोटिक द्यावं लागतं. म्हणजे प्रीबायोटिक, प्रोबायोटिक, ईस्ट आणि रुमेन बफर अशा सगळ्या गोष्टी असलेली पावडर जर आपण जनावर दिली तर मग आपल्याला तिथे जनावरांमध्ये हगवण जी सिंपल इंडायजेशनमुळे पातळ संडास होते किंवा पातळ शेण येतं, ज्यावेळेस शेणामध्ये काड्या येत आहेत, शेणामध्ये छोटे छोटे धान्याचे कण बाहेर येत आहेत, त्यांचं पचन बिघडलेलं, तर ह्या गोष्टी आपण तिथे करेक्ट करू शकतो.
आता सगळ्यात महत्वाचा पशुपालकांचा एक प्रश्न असतो की जनावर पेंड किंवा खुराक खात नाही, तर अशा वेळी काय करावे?
पेंड किंवा खुराक न खाण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण पेंड किंवा खुराक बदलतो त्यावेळेस जर नवीन खाद्य आलेलं असेल आणि त्याला काही वास असेल तर अनेक वेळेस म्हशींमध्ये हा प्रॉब्लेम होतो त्या ते खात नाही. एकतर ते वासाचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा जनावर विल्यानंतर मोठ्या प्रमाणात ते निगेटिव्ह एनर्जी बॅलन्समध्ये जातं आणि त्याचं पुढे रूपांतर किटोसिस या आजारामध्ये होतं. जर जनावर किटोसिसमध्ये असेल तर त्याचं हे प्रमुख लक्षण आहे की ते खुराक किंवा पशुखाद्य न खाता ते फक्त सुका चारा आणि थोड्याफार प्रमाणात हिरवा चारा खातात, परंतु मोठ्या प्रमाणावर ते पशुखाद्य खाण्याचं टाळतात आणि पशुखाद्य खात नाहीत, परंतु चारा व्यवस्थित खातात. अशी जी जनावर आहेत किटोसिसमध्ये असण्याची शक्यता असते. मग हे किटोसिसमध्ये असलेल्या जनावरांना एनर्जी सप्लिमेंट देणं गरजेचं असतं. तर त्याचे खूप सारे प्रॉडक्ट बाजारात उपलब्ध आहेत, त्यातला आपण एखादा देऊ शकतो किंवा आणि पशुवैद्यकाच्या सल्ल्याने आपण काही वेगळे ट्रीटमेंट सुद्धा आपण तिथे करू शकतो. त्यामध्ये सलाईन लावणे असेल, काही ग्लुकोजेनिक प्रिकर्सर वाढवणाऱ्या गोष्टी आपण त्यांना खाऊ घालू शकतो. त्याचबरोबर त्यांच्या रक्तातील साखरच वाढवणे यासाठी सुद्धा काही इंजेक्शन आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने म्हणजे डॉक्टरांमार्फत आपण देऊन देऊ शकतो.
तर जनावरांना जेव्हा ताप येतो तर त्यावेळेस पशुपालकांनी काय केले पाहिजे?
जनावरांना ताप येतो म्हणजे हे एक लक्षण आहे आणि ह्या लक्षणाचे अनेक आजार असू शकतात. म्हणजे गोचर तापात पण ताप येतो तुम्हाला, जर 3 डे सिकनेस किंवा आपण तिवा म्हणतो त्यामध्ये सुद्धा ताप येतो किंवा इतर कुठलाही आजार असो त्यामध्ये ताप येतो. मग न्यूमोनियाचा ताप आहे किंवा गोचर तापाचा ताप आहे किंवा लंपी झाला आहे, तर कुठल्या प्रकारचा आजार आहे आणि कुठल्या प्रकारचं हे टेम्परेचर आहे. अनेक वेळेस आपण बघितलं की हीट स्ट्रोक मध्ये सुद्धा ज्यावेळेस जनावर हीट स्ट्रेस मध्ये जातात त्यावेळेस सुद्धा आपल्याला तिथे जनावरांचं टेम्परेचर वाढलेलं दिसतंय, त्यावेळेस त्याला कुठलाही आजार नसतो. तर ताप आला म्हणजे लगेच तापेचं औषध दिलं पाहिजे किंवा कुठलं तरी एकच औषध दिलं पाहिजे असं नसतं. तिथे आपल्याला त्याचं योग्य निदान झालं पाहिजे. योग्य निदान करून नंतरच आपण तिथे पशुवैद्यकाच्या सल्ल्याने पशुवैद्यकाच्या उपस्थितीत उपचार झाला पाहिजे आणि त्यासाठी योग्य निदान होणं गरजेचं आहे. तरी सुद्धा जसं अगोदर सुद्धा आपली चर्चा झाली की जर पशुवैद्यक येण्यास वेळ असेल तर त्यावेळेस पशुवैद्यकाच्या सल्ल्याने आपण पॅरासिटामॉल कंटेंट असलेल्या काही गोळ्या आपण जनावरांना देऊ शकतो, जेणेकरून त्यांचं तापमान कमी होण्यास मदत होईल. हीट स्ट्रोक असेल तर त्यांच्या अंगावर ओली पोते टाकणे असेल, त्यांच्या शिंगाच्या भोवती आपण तिथे ओलं बर्फाच्या पाण्यात थंड केलेला टॉवेल गुंडाळणे असेल, अशा गोष्टी आपण करू शकतो. आणि आपल्या जनावरांना डॉक्टर येईपर्यंत जे काही नुकसान होणार आहे, अनेक वेळेस आपण बघतो 105 107 टेम्परेचर असतं, अशा वेळेस जनावरांच्या बॉडीचं टेम्परेचर जितक्या लवकर आपण कमी करू तितक्या लवकर ते ह्या आजारातून बाहेर पडणार आहे. तर त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे आणि मग आपण ते पुढचा उपचार पशुवैद्यकाच्या सल्ल्याने करू शकतो.
म्हणजे ताप का आलाय हे लक्षात घेऊन आणि पशुवैद्यकाचा सल्ला घेऊनच पशुपालकांनी तापेच्या बाबतीतले प्रथमोपचार करावेत. सर्वात महत्वाचा विषय मास्टायटिस. मास्टायटिस मध्ये पशुपालकांनी काय प्रथमोपचार करणे अपेक्षित आहे?
मास्टायटिस मध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे पशुपालकांनी स्वतः जनावरांना मास्टायटिस झालेलं ओळखणं हे खूप महत्वाचं आहे. अनेक वेळेस आपण बघतो की सरळ मिल्किंग मशीन लावलं जातं आणि दूध कसं येतं काय होतं याच्याकडे लक्षच दिलं जात नाही. आणि ज्यावेळेस 2-3 दिवसानंतर मोठ्या प्रमाणात कासाला सूज येते, दूध पूर्ण बंद होतं, आत दगडी झालेली असते, त्यावेळेस मग पशुवैद्यकाला पाचारण केलं जातं की गाईला मास्टायटिस झाला. तर सगळ्यात महत्वाचं की मास्टायटिस ओळखणे. त्यानंतर मास्टायटिस झालेला असेल तर मशीन न लावता हाताने पूर्ण कास मोकळी करणे, योग्य पद्धतीने पाणवून जास्तीत जास्त दूध आणि त्यातलं जे इन्फेक्टेड मटेरियल आहे ते सगळं काढून घेणे हे महत्वाचं आहे. त्यानंतर पशुवैद्यकांच्या सल्ल्याने आपण तिथे काही जर ट्यूब सोडायच्या असतील तर ते तात्काळ सोडल्या पाहिजे, जेणेकरून तिथं लवकरात लवकर उपचार सुरू होतो आणि तिथले बॅक्टेरिया मारणं आपल्याला सोपं जातं. त्याचबरोबर जर कासेला खूप मोठी सूज असेल आणि कास गरम झालेली असेल तर तिथे मग आपण बर्फाने शेकवणे खूप गरजेचं असतं, ते केलं पाहिजे. आणि जर जुन्या प्रकारचं जर मास्टायटिस असेल आणि तिथे कडकपणा आलेला असेल तर मग तिथे पशुवैद्यकाच्या सल्ल्याने हॉट फोमेंटेशन करणे गरजेचं असतं. त्यासाठी कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून सुती फडक्याने आपण ते शेकू शकतो किंवा त्यासाठी काही मलम लावून त्याला आपण मसाज करू शकतो. परंतु हे सगळं पशुवैद्यकाच्या सल्ल्याने करावं.
त्या पशूंना अनेक वेळेस जखमा होतात, तर त्यावेळेस काय प्रथम उपचार केले पाहिजेत?
जखमांमध्ये आपण अनेक वेळेस बघतो की जनावरांना जखम होते, रक्तप्रवाह सुरू होतो, तर मग तिथे आपल्याला टिंचर आयोडीनने ते साफ करून आपल्याला तिथे मलम लावून पट्टी बांधणं गरजेचं असतं. त्याचबरोबर जर जास्त जखम असेल आणि ते जर तिथे टाके घालण्यासारखी जर कंडिशन असेल तर आपण पशुवैद्यकाकडून टाके घालून घेतले पाहिजे. त्याचबरोबर जर फ्रॅक्चर असेल तर मग आपल्याला पशुवैद्यक येईपर्यंत तो पाय जास्त हालचाल करणार नाही किंवा त्या जनावरांचा भाग त्याच्यावर डायरेक्ट वजन पडणार नाही, अशा पद्धतीने आपल्याला त्या जनावरांची काळजी घेतली पाहिजे. कारण अनेक वेळेस फ्रॅक्चर हाडाचे जर त्याच्यावर वजन दिलं गेलं तर हे फ्रॅक्चर हाड कातडी फाडून बाहेर येतं आणि त्याची जखम होते. मग अशा पद्धतीने जर जखमा झाल्या आणि ते हाड बाहेर आलं तर मग ते उपचार करणं अवघड जातं. त्यामुळे मोडलेले हाड आतल्या आतच ठेवून कमीत कमी त्याची मुवमेंट होईल असं इमोबिलायझेशन करणं खूप गरजेचं असतं. तर मग फ्रॅक्चर झालं असेल तर ते केलं पाहिजे. अनेक वेळेस शिंग मोडतं किंवा शिंगाचं टोपण निघतं तर त्यावेळेस ब्लिडिंग मोठ्या प्रमाणात होतं. तर तिथे आपण साधी कापसाची पट्टी घेऊन ती टिंक्चर बेन्झॉईन मध्ये बुडवून त्याच्यावर लेप दिला पाहिजे आणि त्याच्यावर टिंक्चर बेन्झॉईन ओतून बँडेजने पुन्हा ते पूर्ण बांधून घेतलं पाहिजे. आणि मग ते थोड्या वेळ जर आपण त्याला उन्हात जनावराला उभं केलं तर त्या उन्हामुळे ते टिंक्चर बेन्झॉईन पूर्ण सुकून जाऊन तिथे ब्लिडिंग पूर्णपणे थांबवण्यास आपल्याला मदत होते. तर हे पशुवैद्यकीय येईपर्यंत आपण तिथं करू शकतो. अनेक वेळेस जखमेमध्ये किडे पडतात आणि जखमेमध्ये किडे पडले तर तिथे आपण कापूर आणि खोबरेल तेल आहे ते मिक्स करून त्या जखमेमध्ये भरून सुद्धा आपण तिथे ड्रेसिंग करू शकतो. अशा पद्धतीने जखमांबाबत काही घरच्या घरी आपण उपाय करू शकतो किंवा मग बाजारात अनेक प्रकारचे स्प्रे उपलब्ध आहेत, ते सुद्धा आपण वापरून जखमांबद्दल म्हणजे प्रथम उपचार करू शकतो.
धन्यवाद डॉक्टर साहेब. अतिशय महत्वाची आणि आपल्या गोट्यावर पशुपालकांनी काय काय प्रथमोपचार करावेत याबाबत आपण माहिती दिली. तर सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि सर्वात महत्वाचं की कुठलेही उपचार करताना तज्ज्ञ पशुवैद्यकाचा सल्ला न घेता पशुपालकांनी स्वतः कुठलेही उपचार करू नये. तर आपल्या आणखीन ज्या काही शंका असतील त्या आपण कमेंटमधून विचारू शकता आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना कळेल की आपण प्रथमोपचार कशा पद्धतीने करू शकतो आपल्या गोट्यावर. धन्यवाद.
धन्यवाद.